महाराष्ट्रातील एका गावात जगदीश नावाचा एक माणूस राहत होता. त्याच्याकडे भरपूर जमीन, मालमत्ता आणि चांगली संपत्ती देखील होती. काही महिन्यांपूर्वीच त्याच्या बायकोचे निधन झाले होते आणि त्याच्या आयुष्यात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. त्यांना एक 6 वर्षाची मुलगी होती आणि तिच्या संगोपनाची जबाबदारी आता त्याच्यावर होती. बायकोच्या निधनानंतर त्याचे शेजारी, मित्र आणि नातेवाईक त्यांना सल्ला देऊ लागले की तू दुसरं लग्न कर, अजूनही तुझं वय गेलेलं नाही, संपूर्ण आयुष्य पडलेलं आहे, मुलीसाठी एक आई मिळेल आणि तुलाही जीवनाचा आधार मिळेल. पण जगदीश यांनी हा सल्ला ठामपणे फेटाळला. ते म्हणाले की माझी एकुलती एक मुलगी आहे, ती माझ्या बायकोची शेवटची आठवण आहे. मी तिच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. दुसरं लग्न केलं तर तिच्या आयुष्यावर परिणाम होईल. हा निर्णय ऐकल्यानंतर सगळ्यांनी त्याला लग्नासाठी बोलणे थांबवले. जगदीश यांनी पूर्ण लक्ष आपल्या मुलीवर केंद्रित केलं. तिच्या गरजा, शिक्षण आणि प्रत्येक इच्छेची ते व्यवस्थित काळजी घेत होते. जगदीश यांच्या मुलीचं नाव प्रियंका होतं. प्रियंका शाळेत जायची आणि तिच्या लहान सहान इच्छाही वडिलांना सांगायची. जगदीश तिला कधीच काही कमी पडू देत नव्हते. तिच्या प्रत्येक इच्छेला ते तात्काळ पूर्ण करायचे, कारण त्यांच्याकडे वडिलोपार्जित जमीन आणि पैसा होता. हळूहळू काळ गेला. प्रियंका आता मोठी झाली. तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं आणि तिने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिच्या गरजा आणखीन वाढल्या. ती वडिलांकडून जास्त पैसे मागू लागली आणि तिच्या वडिलांनीही तिला कधीच नकार दिला नाही. ती कॉलेजमध्ये एका वेगळ्या प्रकारचं आयुष्य जगू लागली. ती साध्या विद्यार्थिनींसारखं आयुष्य जगत नव्हती. कॉलेजमध्ये तिचं राहणं आणि वागणं इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळं होतं. ती कॉलेजच्या परिसरात पोहोचली की तिच्या जगण्याचा थाट काही बदललेलाच असायचा, ज्याचा तिच्या वडिलांनाही अंदाज नव्हता. प्रियंका कॉलेजमध्ये मुलांच्या सोबत राहू लागली, मित्रांसोबत पार्ट्या करू लागली आणि आपल्या जीवनाला आपल्या पद्धतीने जगू लागली. प्रियंकाचं हे वागणं जेव्हा तिच्या वडिलांना म्हणजेच जगदीशला समजते, तेव्हा त्यांना सुरुवातीला थोडी काळजी वाटते, पण ते दुर्लक्ष करतात आणि मग ते स्वतःला समजावतात, माझी एकुलती एक मुलगी आहे, काही दिवसांनी तिचं लग्न होईल, त्यामुळे तिला तिचं आयुष्य मोकळेपणाने जगू देऊ. लग्नानंतर तिला कुठे असं जगता येईल, असा विचार करून ते काही बोलत नाहीत. पण जगदीश यांना कुठे माहीत होतं की या सर्व गोष्टींचा परिणाम पुढे महागात पडणार आहे. हळूहळू प्रियंकाचे कॉलेजचे शिक्षण पूर्ण होते. मात्र आता गावातल्या लोकांनी जगदीश यांच्या मुलीबद्दल चर्चा करायला सुरुवात केली. मुलगी मोठी झाली आहे, तिचं लग्न लवकर केलं नाही तर काही गैर घडू शकतं.
त्यामुळे जगदीश यांना नंतर अडचणींना सामोरं जावं लागू शकतं असे बोलणे करू लागले होते. ही चर्चा ऐकून जगदीश यांनाही हे योग्य वाटते. एके दिवशी संध्याकाळी जेव्हा प्रियंका घरी येते तेव्हा तिचे वडील जगदीश तिला आपल्याजवळ बसवतात आणि म्हणतात की बाळा, आता तू लग्नासाठी योग्य वयाची झाली आहेस. मला वाटतं की तुझं लग्न करून द्यायला हवं. पण प्रियंका ही गोष्ट ऐकून थोडी नाराज होते आणि म्हणते की बाबा, मला अजून शिकायचं आहे, मला आत्ताच लग्न करायचं नाही. पण तिचे वडील तिला समजावू लागतात की बाळा, शिक्षण तू पुढे लग्नानंतर पण घेऊ शकतेस, पण आजूबाजूची लोकं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलू लागली आहेत, त्यामुळे मला तुझं लग्न लवकर उरकून टाकावंसं वाटतंय. प्रियंका वडिलांच्या भावना समजते आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन म्हणते की ठीक आहे बाबा, तुम्हाला वाटतं की मी लग्न करायला हवं तर मी तयार आहे. यानंतर जगदीशजी तिच्यासाठी चांगला जोडीदार शोधायला लागतात. काही दिवसांनी त्यांना एक चांगला मुलगाही मिळतो, जो त्यांच्या मते प्रियंकासाठी योग्य असतो. त्यामुळे त्या मुलाला जगदीश यांनी प्रियंकासाठी निवडले. त्या मुलाचं नाव अनिल होतं. अनिल डॉक्टरकीचं शिक्षण घेत होता. अनिल लवकरच त्याचं शिक्षण पूर्ण करून डॉक्टर होणार होता आणि भविष्यात चांगले पैसे कमावणार होता. अनिलचे आईवडील शेतकरी होते. मोठ्या श्रीमंत घरचे नसले तरी त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी पुरेसं कमावलं होतं. जगदीश यांना वाटलं की अनिलचं कुटुंब त्यांच्या मुलीसाठी योग्य आहे आणि त्यांनी अनिलच्या कुटुंबियांशी बोलणी सुरू केली. सर्व काही ठरल्यावर शुभ मुहूर्त काढून प्रियंका आणि अनिल यांचं लग्न लावून दिलं गेलं. लग्नानंतर प्रियंका अनिलच्या घरी आली. सुरुवातीचे 2-3 महिने सर्व काही सुरळीत चाललं, पण हळूहळू प्रियंका तिथेही तशीच वागू लागली जशी ती आपल्या माहेरी म्हणजेच वडिलांच्या घरी वागत होती. तिच्या वागण्याने सासू सासरे त्रस्त होऊ लागले. ती लहान कपडे घालायची, शॉपिंगसाठी घरातून बाहेर जायची आणि घरातल्या कामांकडे दुर्लक्ष करायची. अनिलही यामुळे नाराज झाला होता. त्याने प्रियंकाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण प्रियंका स्पष्टपणे म्हणाली की माहेरी जशी राहत होती तशीच इथेही राहीन, मला तुमच्यासारखं राहण्याची सवय नाही. प्रियंकाचे हे वागणे पाहून अनिलच्या आईवडिलांनी त्याला समजावले. ते म्हणाले की बाळा, लग्नाला अजून थोडेच दिवस झाले आहेत. नवीन नात्यांमध्ये जुळून घेण्यासाठी थोडा वेळ लागतो. काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. अनिलने आपल्या आईवडिलांच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि पुन्हा शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाहेर निघून गेला. पण त्यांच्या लग्नाला एक वर्ष होऊनही प्रियंकाच्या वागण्यात काहीही बदल झाला नाही. ती अजूनही पूर्वीसारखीच राहत होती आणि त्यामुळे अनिलच्या घरच्यांचा त्रास वाढू लागला होता. प्रियंकाचा स्वभाव आणि तिचं वागणं कुटुंबासाठी मोठं आव्हान बनलं होतं. पण अनिलच्या कुटुंबियांना अजूनही परिस्थिती सुधारण्याची आशा होती. प्रियंका आपल्या वागण्यात कोणताही बदल करण्यास तयार नव्हती.
जेव्हा तिच्या मनात आलं की ती घराबाहेर निघून जायची आणि रात्री उशिरा घरी परतायची. तिच्या अशा वागण्यामुळे अनिलच्या आईवडिलांना खूप त्रास होऊ लागला. एक दिवस त्यांनी प्रियंकाशी थेट बोलण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी प्रियंका घरी आली तेव्हा अनिलच्या आईवडिलांनी तिला शांतपणे समजावले. ते म्हणाले की बाळा, तुझं हे वागणं योग्य नाही. जे काही तू माहेरी करत होतीस ते इथे सासरी चालणार नाही. आता तुझ्या लग्नाला बराच काळ झाला आहे आणि आता तुला थोडं जबाबदार व्हायला हवं. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलू लागले आहेत आणि आम्हाला हे सगळं सहन होत नाही. पण प्रियंका त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देत नव्हती. तिने त्यांना स्पष्टपणे सांगितले, मी माझ्या पद्धतीनेच राहणार आहे. तुमच्याकडे पैसा नाही तर त्याला मी काय करू? हे ऐकून अनिलचे वडील शांत राहिले, पण त्यांनी आपल्या मुलाला फोन करून सगळं सांगितलं. अनिल जेव्हा हे सगळं ऐकतो तेव्हा तो आश्चर्यचकित होतो आणि ताबडतोब घरी परत येतो. घरी येऊन तो प्रियंकाशी संवाद साधतो आणि तिला समजावतो, प्रियंका, तू जे काही करत आहेस ते योग्य नाही. तुला घरातल्या नियमांप्रमाणे राहायला लागेल. जशा इतर सुना घरात राहतात तशीच तुलाही राहावं लागेल. माझ्या आईवडिलांना त्रास देऊ नकोस. प्रियंका अनिलचं बोलणं ऐकते, पण त्यावर अंमल करण्यासाठी तयार होत नाही. मात्र अनिल घरी असताना ती थोड्याफार प्रमाणात स्वतःला सावरते आणि दोघेही नवरा बायको काही काळ ठीकठाक राहू लागतात. प्रियंका जेव्हा तिच्या सवयींवर नियंत्रण ठेवते तेव्हा ती अस्वस्थ आणि चिडचिडी होऊ लागते. तिच्या या चिडचिडीचा परिणाम त्यांच्या नात्यावर दिसायला लागला. ती अनिलवर कारणांशिवाय राग काढायला लागली आणि त्याच्याशी लहान सहान गोष्टींवर भांडण करू लागली. यामुळे अनिल पुन्हा एकदा चिंतेत पडतो, पण त्याला हे नातं टिकवायचं होतं म्हणून अनिल प्रियंकाला समजावण्याचा प्रयत्न करतो. पण प्रियंका उलट त्याच्यावर चिडते आणि त्याला अपमानास्पद गोष्टी बोलते. ती म्हणते की मला माहीत नव्हतं की तुम्ही लोक इतके भिकारी आहात. जर मला आधीच कळलं असतं की तुमच्याकडे पैसा नाही तर मी तुमच्याशी लग्न केलंच नसतं. प्रियंकाच्या या बोलण्याने अनिलचा संताप अनावर होतो आणि तो तिला चापट मारतो. यामुळे प्रियंका लगेचच आपल्या वडिलांना फोन करते आणि म्हणते की बाबा, मी या घरात राहू शकत नाही, मला इथून निघून जायचं आहे. प्रियंकाचे वडील तिला विचारतात की बाळा, असं काय घडलं की तू इतकी अस्वस्थ आहेस? प्रियंका बाबांना सांगते की आज माझ्या नवऱ्याने माझ्यावर हात उचलला आहे. हे ऐकून तिचे वडील तिला शांत राहायला सांगतात आणि म्हणतात की धैर्य ठेव, मी तुझ्या नवऱ्याशी बोलतो आणि काय समस्या आहे ते समजून घेतो. ते अनिलला लागलीच फोन करतात, पण अनिल त्यांच्या रागामुळे फोन उचलत नाही. यामुळे प्रियंकाचे वडील थेट अनिलच्या वडिलांना फोन करतात. अनिलचे वडील फोन उचलतात आणि दोघं आधी परस्परांचे कुशलमंगल विचारतात. त्यानंतर प्रियंकाचे वडील विचारतात की संदीपजी, असं काय झालं आहे की आमची मुलगी इतकी अस्वस्थ आहे? आता अनिलचे वडील त्यांना स्पष्ट सांगतात की तुमची मुलगी येथेही लहान कपडे घालते आणि उशिरापर्यंत पार्ट्यांमध्ये जाऊन घरी परतते. आम्ही तिला हे सगळं थांबवायला सांगितलं, पण ती आमच्या मुलाशी भांडते. अशा परिस्थितीत घराचं वातावरण योग्य राहू शकत नाही. प्रियंकाचे वडील या सर्व गोष्टी ऐकून शांत राहतात आणि परिस्थिती समजून घेतात. ते म्हणतात की ठीक आहे समधीजी, जर अशी परिस्थिती असेल तर मी प्रियंकाशी बोलतो आणि तिला समजावतो. यानंतर प्रियंकाचे वडील तिच्याशी संपर्क साधतात आणि तिच्याशी चर्चा करतात. परिस्थितीला सुधारण्याचा प्रयत्न करतात. ते तिला समजावण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की बाळा, येथे तुझ्या वडिलांचं घर होतं, तेथे तुझं सासर आहे. पण ती काहीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसते. प्रियंका अजूनही असंच समजत होती की जशी ती आपल्या माहेरी म्हणजेच वडिलांच्या घरी राहायची तसंच सासरीसुद्धा राहता येईल. प्रियंका तिच्या वडिलांच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या सांगण्यानुसार थोडी शांत होते, पण तिच्या मनात ती अजूनही तिची सवयी बदलायला तयार नव्हती. ती वडिलांच्या समजावणीला थोडक्यात मान्यता देऊन चुपचाप राहिली. प्रियंका आता काही काळ शांत राहिली, पण तिच्या जुन्या सवयी तिला पुन्हा आकर्षित करत होत्या आणि त्या सवयींना नियंत्रण करणे तिच्यासाठी खूप कठीण झालं होतं. प्रियंका जास्त वेळ फोनवरच बोलत असताना अनिलचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला सांगतो की तो एवढा वेळ फोनवर कोणाशी बोलत असतेस, फोन ठेवून दे. घरच्या लोकांना यामुळे त्रास होत आहे आणि तुला रोज रोज फोनवर बोलताना बघून लोक वेगवेगळी अफवा पसरवत आहेत. प्रियंका हे सर्व ऐकून सुद्धा ती अजूनही फोनवर तिच्या मित्रांसोबत गप्पा मारत राहिली. अनिल आणि त्याच्या घरच्यांना त्याचे अप्रत्यक्ष परिणाम दिसायला लागले होते. प्रियंका काही काळ शांत राहते, पण तिच्या जुन्या सवयी ती बदलू शकली नाही. हे सर्व काही प्रियंका आणि अनिल यांच्या घरी चालूच होते. प्रियंका आणि अनिल यांच्यात परत एकदा मोठा वाद होतो. वादात अनिल तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रियंका जोरजोरात चिडून ओरडू लागते. तिच्या या ओरडण्यामुळे अनिल स्वतःला थांबवू शकला नाही आणि तिने त्याच्या सहनशक्तीच्या पातळीला ओलांडले. त्यामुळे अनिल प्रियंकावर पुन्हा हात उचलतो. प्रियंका याला सहन करू शकली नाही आणि ती आपलं सगळं सामान घेऊन त्याचं घर सोडून आपल्या वडिलांच्या घरी परत येते. प्रियंका तिच्या वडिलांना भेटते आणि जेव्हा तिचे वडील तिला रागवलेले पाहतात तेव्हा ते तिला विचारतात की बाळा, तू का रागावून आलीस? प्रियंका त्यांना सांगते की बाबा, तो मला फोनवरही बोलू देत नाही आणि मला पार्टींमध्ये, मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठीही जाऊ देत नाही. असे जीवन मी अजिबात सहन करू शकत नाही आणि जर तुम्ही अजूनही मला जबरदस्ती केली तर मी स्वतःचं काहीतरी चुकीचं करून घेईन. हे ऐकून प्रियंकाचे वडील शांत होतात आणि ते त्यांच्या मुलीला अधिक विचारात घेण्याचा प्रयत्न करतात. प्रियंकाचे वडील तिच्या चुकलेल्या वागणुकीविषयी खूप चिंतेत असतात. ते विचार करतात की आपली एकुलती एक मुलगी आहे आणि तिने काहीतरी चुकीचं केलं तर खूप वाईट होईल असं वाटायला लागलं. त्यामुळे ते प्रियंकाला काही दिवस आपल्याजवळ ठेवून तिचे विचार बदलण्याचा प्रयत्न करतात. सुमारे 7-8 दिवसांनी प्रियंका थोडी शांत होते आणि तिचे वडील बघतात की आता तिचा राग थोडा शांत झाला आहे आणि त्यांना वाटतं की ती आता तिच्या सासरी जाऊ शकेल. पण या आठवड्यात प्रियंका पूर्णपणे तिच्या जुन्या जीवनशैलीत परत रमलेली असते. वडिलांच्या घरात ती कसलीही चिंता करत नाही. तिला पैसा मिळायचा आणि कशाचीही अडचण नसायची. त्यामुळे ती पुन्हा तिच्या मित्रांसोबत बाहेर फिरायला जात होती आणि रात्री उशिरापर्यंत पार्टी करून परत येत होती. एके रात्री ती पार्टीमधून परत आल्यानंतर प्रियंकाचे वडील तिला बोलावतात आणि म्हणतात की बाळा, आता खूप दिवस झाले आणि मला वाटतं की आता तू तुझ्या सासरी परत जायला हवं. पण प्रियंका त्यावर स्पष्टपणे उत्तर देते की बाबा, मी त्या घरात परत जाऊ इच्छित नाही. तिथे पैसा नाही आणि ना ते मला माझ्या जीवनशैलीला मान्यता देतात, म्हणून मी त्या घरात आता परत जाणार नाही. हे ऐकून प्रियंकाचे वडील अधिक चिंतेत पडतात आणि विचारतात की तू असं केल्याने तुझं जीवन कसं जाईल? प्रियंका सांगते की मला अनिलपासून घटस्फोट हवा आहे आणि मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. प्रियंकाच्या वडिलांना आपल्या मुलीवर खूप प्रेम असतं आणि ते तिचं म्हणणं मान्य करतात, कारण त्यांना माहीत होतं की त्यांची मुलगी ही खूप हट्टी आहे आणि तिच्या मनाविरुद्ध काही केलं तर ती स्वतःसोबत काही उलटसुलट करून बसेल. या विचाराने ते प्रियंकाला सांगतात की ठीक आहे बाळा, जर तुझी इच्छा नसेल तर मी तुझा घटस्फोट घेऊन देईन. दुसऱ्या दिवशी प्रियंकाचे वडील अनिलला फोन करून सगळ्या घटनांची माहिती देतात. अनिलला या सर्व गोष्टी ऐकून खूप वाईट वाटतं आणि तो अत्यंत चिंता करत असतो. प्रियंकाच्या या वागणुकीमुळे अनिल आणि प्रियंका दोघेही घटस्फोट घेण्यास तयार होतात आणि अनिल प्रियंकाच्या वडिलांना सांगतो की ठीक आहे बाबा, जर अशीच परिस्थिती असेल तर आम्ही दोघं वेगळं होऊन जाऊ, मला काहीच हरकत नाही. दोन्ही कुटुंबियांनी आपापल्या बाजूने निर्णय घेतला होता आणि पंचायती निर्णयानुसार त्यांचा वेगळा होण्याचा निर्णय घेतला जातो. वेगळं झाल्यानंतर अनिल त्याच्या डॉक्टरकीवर लक्ष केंद्रित करतो, तर प्रियंका पुन्हा तिच्या जुन्या जीवनशैलीत व्यस्त होते. प्रियंकाचे वडील तिच्या विचाराने चिंतेत राहू लागतात आणि यापुढे काय होईल याचा विचार करत होते. काही महिन्यांनी प्रियंकाचं पोट वाढू लागलं आणि तिला समजलं की ती गर्भवती आहे. प्रियंकाचे मित्रही हे लक्षात घेतात आणि ते तिच्यापासून दूर राहू लागतात. त्यांना भीती वाटते की तिला काही झालं तर ते आपल्यावर येईल, म्हणून ते तिच्यापासून दुरावतात. त्यानंतर प्रियंका आपल्या वडिलांच्या घरातच राहू लागते आणि तिथे शांतपणे आपला वेळ घालवते. वेळ निघून जात होता आणि प्रियंकाचा वेगळा प्रवास सुरू होता. जसजसा वेळ निघून जात होता तसतशी प्रियंकाच्या डिलेव्हरीचे दिवस जवळ येत होता आणि एके दिवशी प्रियंका तिच्या वडिलांसोबत एका रुग्णालयात जाते, कारण प्रियंका जोरजोरात वेदनांनी कणत होती. तिचा आवाज ऐकून रुग्णालयातील संपूर्ण कर्मचारी तेथे जमा झाले होते. त्याच कर्मचाऱ्यांमध्ये एक डॉक्टर होता. तो डॉक्टर अनिल होता. अनिलला काहीच माहिती नव्हतं की प्रियंकाच्या पोटात बाळ आहे आणि ते बाळ त्याचंच आहे.
अनिल प्रियंकाला बघतो. त्याला कळतं की प्रियंकाला बाळ होणार आहे. आधी तर तो आनंदी होतो, पण अनिलच्या मनात शंका येते की हे बाळ त्याचंच आहे की नाही. परंतु त्याला हे माहीत होतं की ती त्याची बायको आहे आणि त्यांनी एकत्र काही आनंदाचे क्षण घालवलेले होते. त्यामुळे अनिल आपल्यासोबतच डॉक्टरांना सांगतो की कृपया तिचा योग्य तो उपचार करा. यानंतर डिलिव्हरी करणारी डॉक्टर प्रियंकाचं चेकअप करते. चेकअप करून झाल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात येतं की प्रियंकाच्या शरीरात रक्ताची कमतरता आहे आणि तिची सामान्य डिलिव्हरी होऊ शकणार नाही. यामुळे डॉक्टर सिझेरियन करण्याचा निर्णय घेतात. डॉक्टर प्रियंकाच्या वडिलांना रक्त आणण्यासाठी सांगतात. प्रियंकाचे वडील रक्त मिळवण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करत असताना अचानक जोरात पाऊस सुरू होतो आणि ब्लड मिळवणे अगदी कठीण होऊन जाते. त्याच वेळेस रक्ताची कमी होते आणि त्यांना कुठेही रक्त उपलब्ध होत नाही. प्रियंकाच्या वडिलांनी डॉक्टर यांना सांगितले की डॉक्टर साहेब, माझ्याकडून रक्ताची व्यवस्था करणे शक्य झालं नाही, पण आपल्याला ज्यासुद्धा पैशांची आवश्यकता असेल मी द्यायला तयार आहे. कृपया तिच्या उपचारांची व्यवस्था करा. पण त्यानंतर डॉक्टरही निराश झाले, कारण कुठेही रक्त मिळवता येत नव्हते. ही स्थिती समजल्यानंतर अनिलने ठरवले की तो स्वतःचं रक्त तिला देईल. तो डॉक्टरांना म्हणाला की मॅडम, माझं रक्त घ्या, पण प्रियंकाचं जीवन वाचवा. ती माझ्या ओळखीची आहे. डॉक्टरने अनिलचे रक्त घेतले आणि त्यानंतर प्रियंकाचे ऑपरेशन केले. ऑपरेशननंतर प्रियंकाला एक मुलगा झाला. प्रियंका शुद्धीत येताच तिचं लक्ष तिच्या नवजात मुलावर गेलं आणि ती अत्यंत आनंदी झाली. तिने डॉक्टर साहेबांना खूप धन्यवाद दिले. मॅडम, तुमचे मनापासून आभार. तुम्ही माझं जीवन वाचवलं. मला असं वाटत होतं की आज मी वाचणार नाही, असं प्रियंका म्हणाली. त्यावर डॉक्टर साहेबा हसूनच म्हणाल्या की धन्यवाद माझं नाही तर डॉक्टर अनिलचं करा. त्यांच्या रक्तामुळेच तुम्ही आज जिवंत आहात, कारण तुमच्यासाठी कुठेच रक्त मिळत नव्हतं. जर त्यांनी तुम्हाला रक्त दिलं नसतं तर तुमचा जीव वाचवणं कठीण झालं असतं. त्यावर प्रियंका बोलते की तुम्ही कृपया त्या डॉक्टरांना माझ्याकडे पाठवा, मला स्वतः त्यांना धन्यवाद करायचा आहे. प्रियंकाच्या डोक्यात अजूनही हे स्पष्ट होतं की अनिल जो डॉक्टर म्हणून आला होता तो तिचा पूर्वीचा नवराच आहे, ज्याला तिने त्याच्याकडे पैसे नसल्याचं सांगून त्याला सोडून दिलं होतं. काही वेळानंतर अनिल त्या रूममध्ये येतो आणि प्रियंका जसं त्याला पाहते तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. प्रियंकाच्या अश्रूंना पाहून अनिल म्हणतो की प्रियंका, तू का रडत आहेस? तुझं जीवन वाचलं आहे, तू सुरक्षित आहेस, तुझं लहान मुलंही सुरक्षित आहे. आता रडण्याचं काही कारण नाही. प्रियंका त्याची माफी मागायला लागते आणि म्हणते की अनिल, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. अनिल थोडा विचार करतो आणि विचारतो की प्रियंका, असं काय झालं आहे की तू आज माझी माफी मागत आहेस? जी मुलगी स्वतःच्या मर्जीने मला सोडून गेली होती ती आज माफी का मागत आहे? प्रियंका म्हणते की हा जो लहान मुलगा आहे तो तुमचाच आहे. तुमच्यापासून वेगळं झाल्यावर मी खूप मित्रांसोबत फिरले, पण जेव्हा माझ्यावर वाईट वेळ आली तेव्हा कोणीही मला साथ दिली नाही.
गेल्या 3 महिन्यांपासून मी घरातच होते आणि तिथे मला जाणवलं की कुटुंब म्हणजे काहीतरी वेगळंच असतं आणि मित्रत्व काहीतरी वेगळं असतं. डिलेवरीपूर्वीच मी ठरवलं होतं की मी तुम्हाला हे सर्व सांगणार, पण ते करण्याआधीच मी रुग्णालयात भरती झाले आणि हे सर्व घडलं. त्याच वेळेस तुम्ही रक्त देऊन माझं जीवन वाचवलं. आता मला माझी खूप लाज वाटत आहे. मी खूप चुकीचं वागले, म्हणून अनिल मला माफ करा, कारण मी तुमच्यावर जो अन्याय केला त्याबद्दल मला खूप लाज वाटत आहे. प्रियंका अनिलच्या समोर जोरजोरात रडू लागते. तिचं हृदय अगदी असहाय्य झालं होतं. प्रियंका अनिलला रडतच म्हणते की अनिल प्लीज मला माफ करा, मी तुमच्यासोबत पुन्हा राहू इच्छिते. आता तुम्ही मला ज्या प्रकारे ठेवाल मी त्याच प्रकारे राहीन. तुमच्या कुटुंबात कधीही काही कमी होऊ देणार नाही. अनिल तिला समजावून सांगतो की प्रियंका नाही, तू आता आमच्या घरी ॲडजस्ट होऊ शकणार नाहीस. आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही गरीब लोक आहोत आणि आम्ही तुझ्या खर्चाचं ओझं कसं उचलू शकतो. प्रियंका पुन्हा रडू लागते आणि म्हणते की अनिल, तुम्हाला आपल्या मुलाची शपथ आहे, जर तुम्ही मला स्वीकारलं नाही तर मी माझ्या जीवनासोबत काहीही करेन. आणि अनिल आपल्या मुलाकडे पाहतो आणि त्याच्या मनात विचार येतो की जर मी प्रियंकाशी लग्न केलं नाही आणि तिने जर समजा दुसऱ्या कोणाशी लग्न केलं तर तेव्हा या मुलाचं काय होईल. तो थोडा वेळ मुलाकडे बघतो आणि थोडा भावूक होतो. त्यानंतर तो प्रियंकाकडे वळून म्हणतो की ठीक आहे प्रियंका, जर असं आहे तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे आणि आपण दोघं पुन्हा एकत्र राहू, पण यासाठी तुझ्या वडिलांना माझ्या वडिलांशी बोलावं लागेल. माझ्या कुटुंबियांना मी समजावू शकत नाही, कारण आपल्यामध्ये जे काही झालं ते खूपच चुकीचं होतं आणि त्यामुळे माझे आईवडील खूप नाराज आहेत. त्यांना मी सामोरे जाऊ शकत नाही, कारण आपल्या लग्नाच्या वेळेस मीच हट्ट केला होता की मला तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. प्रियंका गालातच हसते आणि म्हणते की काही हरकत नाही, मी माझ्या वडिलांना तुमच्या वडिलांकडे पाठवेन आणि ते त्यांच्याशी योग्य रीतीने बोलून आपलं सर्व झालेल्या गोष्टी नीट करतील. नंतर ते दोघेही एकमेकांसोबत गप्पा मारू लागले आणि वेगळे झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय घडलं हे एकमेकांना सांगू लागले. त्यानंतर प्रियंका आपल्या वडिलांना बोलावते आणि ती आपल्या वडिलांना हे सर्व काही सांगते. बाबा, मी पुन्हा अनिलसोबत राहू इच्छिते. प्रियंकाच्या या शब्दांनी तिच्या वडिलांचा चेहरा आनंदाने चमकतो, कारण अनिलला रुग्णालयामध्ये पाहिल्यानंतर त्यांनाही हेच वाटत होतं. त्यानंतर प्रियंकाचे वडील अनिलच्या वडिलांकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दोघेही पुन्हा एकत्र येऊन आपापल्या घराचा आधार तयार करण्याची चर्चा सुरू करतात. दुसऱ्याच दिवशी प्रियंकाचे वडील अनिलच्या घरी जातात आणि अनिलच्या आईवडिलांसोबत बोलतात आणि झालेल्या सर्व गोष्टींची क्षमा मागू लागतात आणि अनिल व प्रियंका सोबत राहू इच्छित आहे हे त्यांना सांगतात. पण अनिलचे आईवडील सुरुवातीला या गोष्टीला विरोध करतात, पण त्यानंतर अनिल येऊन त्यांना सर्व गोष्टी समजावून सांगतो. तो म्हणतो की बाबा, प्रियंकासोबत मी चांगले संवाद साधले आहे आणि आता आम्हाला एकमेकांपासून कोणतीही अडचण नाही.
ती आपल्यासोबत राहू शकेल आणि आम्ही आपल्या जीवनाला पुन्हा नवीन सुरुवात करू. अनिलच्या आईवडिलांना अनिलने समजावल्यावर ते याला मंजुरी देतात आणि प्रियांका पुन्हा अनिलच्या घरात परत येते. प्रियांकाला काही वेळ जुनी चुकलेली गोष्टी आठवत होत्या आणि त्यामुळे तिला स्वतःचीच थोडी लाजही वाटत होती. पण अनिल तिला समजावून सांगतो की कसलीही काळजी करू नकोस, जे झालं ते झालं, आता पुढे काय करायचं त्याचा विचार कर. आपल्या मुलासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, आपलं भविष्य सुंदर कसं होईल याचा विचार कर. प्रियांका अनिलच्या या शब्दांनी धीर धरण्याचा प्रयत्न करते आणि अनिल तिच्या चुकीच्या निर्णयांना मागे टाकून नवीन जीवनाच्या सुरुवातीसाठी तयारी करतो. मित्रांनो, या कथेमध्ये वडिलांनी मुलीला आई नाही म्हणून जास्त प्रेम देण्याचा निर्णय घेतला आणि तिला हवं तसं वागू दिलं, पण पुढे अशा वागण्यामुळे काय होईल याची काळजी मात्र घेतली नाही. नंतर तीच मुलगी एक बायको झाली आणि तिच्या चुकीच्या वर्तनामुळे नवऱ्याला घटस्फोट दिला. परंतु नंतर तिला आपल्या चुकींची जाणीव झाली आणि ती पुन्हा आपल्या नवऱ्यासोबत जीवन व्यतीत करण्यासाठी तयार झाली. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.